शेतकऱ्याने सरसकट कर्जमाफीसाठी जाळली बैलगाडी. यवतमाळ. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी या मागणीसाठी शेतकरी पुत्राने स्वमालकीची बैलगाडी जाळून आंदोलन केले. हा प्रकार शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर मंगळूर येथे करण्यात आला. कुणाल जतकर, राहणार वाईरुई, तालुका यवतमाळ असे आंदोलकाचे नाव आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना घेऊन कुणाल जतकर याने काही महिन्यांपूर्वी रक्ताने लिहिलेले पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवले होते, परंतु याची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळं त्याने बैलगाडी जाळून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनात त्याचे पाच ते सात सहकारी सहभागी झाले होते. चोवीस जून रोजी त्याने यवतमाळ येथे जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, बसस्थानक चौक येथे हातात बॅनर घेऊन आंदोलन केले होते. शेतकऱ्यांनी यावेळी कशीबशी पेरणी आटोपली, आता पुढील शेतीकामासाठी त्यांच्याकडे पैसा नाही. अशा परिस्थितीत त्यांना मदतीची गरज असल्याचं सांगून शेतकऱ्यांवर असलेले कर्ज माफ करण्याची मागणी त्याने केली.
साठी आम्ही युवा शेतकऱ्यांनी आमची बैलगाडी, स्वतःची बैलगाडी जाळून सरकारचा निषेध केलेला आहे. आम्ही सावकाराकडून कर्ज काढून पेरणी तर केलीच, पण आज आमच्याजवळ खत पेरण्यासाठी सोय नाही. त्यामुळे या बैलगाडीचं करायचं काय? यासाठी आम्ही आमच्या स्वतःची बैलगाडी जाळून या सरकार सरकारचा निषेध करत आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून सरकारने शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं, ही आमची युवा शेतकऱ्यांची मागणी आहे.